कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
मतदान आता तर अजून आता दहा वाजत आलेले आहेत, तर तरी चांगलं मतदान आहे.
प्रभागामध्ये किती टक्के सध्या मतदान होत आहे?
जय श्रीराम. आता सकाळपासनं पावसामुळे थोडंसं मतदानाला क- मतदानामध्ये थोडंसं कमी झालेली होती, पण आता पाऊस क- बंद बंद झाल्यानंतर आता पुन्हा लोकांमध्ये आनंद दिसत आहे. आता वयोवृद्ध असतील, त्याच्यानंतर पहिलं मतदान करणारे मुलं मुली असतील, यांच्यामध्ये पण आनंद आहे. आणि आता पुन्हा पाऊस बंद झाल्यानंतर मतदानाला जास्तीत जास्त लोकांची सुरुवात झालेली आहे.
किती टक्केवारी आतापर्यंत झालेली आहे?
मतदान आता तर अजून आता दहा वाजत आलेले आहेत, तर तरी चांगलं मतदान आहे.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.